नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, अद्वैतने स्वतःच्या हाताने कॉफी बनवून कलाला दिलेली असते. संगीताने कलाला कॉफी दिल्यानंतर अद्वैतला दिवाणखान्यात बसायला सांगितलेलं असतं, जेणेकरून कलाच्या रूमचा दार थोडंसं तिने उघडं ठेवून बाहेर आलेली असते की कला आणि अद्वैत या दोघांमध्ये पुन्हा जवळीकता निर्माण होईल. आपण पाहत आहोत, कला कॉफी पीत पीत अद्वैतकडे पाहत असते. तिला माहिती नसतं की हे कॉफी अद्वैतने स्वतःने तिच्यासाठी बनवलेली आहे. अद्वैत देखील कॉफी पीत पीत डिझायनिंगचं काम करत असतो आणि अधूनमधून कलाकडे पाहत असतो. आपल्याला पाहायला मिळत आहे, डिझायनिंग करत करत कॉफी पिल्यानंतर कला खूप प्रेमाने अद्वैतकडे पाहते. अद्वैतला समजतच नाही, त्याला काहीच आयडिया नसते ही अशी का पाहते आहे. कलाने खूप छान असं प्रेमाने स्माईल दिल्यानंतर अद्वैत देखील तिच्याकडे पाहत प्रेमाने तिला स्माईल देत असतो आणि पुन्हा कला अगदी बेभान होऊन एकदम प्रेमाने त्याच्याकडे कटाक्ष टाकत असते. अद्वैतला देखील समजतच नाही की ही अशी का पाहते, नक्की स्वप्न तर नाही आहे ना. अद्वैतला या गोष्टीची कोणतीही आयडिया नसते की कलाने आत्तापर्यंत आपल्याला घरात घेतलं नाही आणि अशी ही एकदम प्रेमाने वागू लागली आहे. या गोष्टी थोड्याशा विसंगत वाटत असतात. त्यानंतर कला पुन्हा दिवाणखान्यामध्ये बसलेल्या अद्वैतकडे येते आणि तिथे आल्यानंतर स्वतःचा हात पुढे करून अद्वैतला म्हणते चल. अद्वैत म्हणतो कुठे? त्यानंतर कला म्हणते चल माझ्याबरोबर. असं म्हणत आपल्याला हसत हसत कला अद्वैतचा हात तिच्या हातामध्ये घेऊन दिवाणखान्यामध्ये बसलेल्या अद्वैतला स्वतःच्या हाताने रूमच्या बाहेर म्हणजे वरांड्यामध्ये ती घेऊन आलेली असते. तिथे आल्यानंतर चांदण्यांचा प्रकाश असतो आणि कोणीही तिथे नसतं, हे दोघेच तिथे एकत्र असतात. कलाने खूप प्रेमाने अद्वैतचा हात धरून त्याला बाहेर घेऊन आलेली असते आणि तिथे असणारा काळोखामध्ये जो काही चंद्र असतो तो तिने अद्वैतला दाखवलेला असतो. तर अशा पद्धतीने अद्वैत आणि कला हे दोघंही खूप रोमॅन्टिक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. कला देखील आज खूप फुल फॉर्म मूडमध्ये असते आणि हसत हसत अगदी अद्वैतला ती देखील जवळ येऊ देते. अद्वैत देखील पूर्णपणे बेभान होऊन तिच्या मागे आलेला असतो. तिथे मागे आल्यानंतर त्याने तिला मागून येऊन घट्ट मिठी मारलेली असते आणि कला देखील तो जे काही करत आहे तो ती देहभान विसरून करू देत असते आणि तिला देखील या गोष्टीचा आनंद होत असतो की अद्वैतने जवळ येऊन मला मिठी मारलेली आहे आणि बॅकग्राऊंडला म्युझिक देखील लागलेलं असतं आणि या म्युझिकमुळे या दोघांचा आनंद देखील खूप द्विगुणित झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. अद्वैत जवळ आल्यानंतर तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो. कला थोडीशी लाजत असते, हसत असते आणि परंतु त्याला इग्नोर करत नसते. आपल्याला पाहायला मिळत आहे अद्वैत अगदी प्रेमाने मागून येऊन मिठी मारून तिला जवळ घेण्याचा प्रयत्न करत असतो आणि कला देखील लाजत लाजत या सर्व गोष्टींना प्रोत्साहन देत असते.
आणि बॅकग्राऊंडचं जे म्युझिक असतं ते देखील खूप उत्तम असतं. अद्वैत देखील कलाच्या प्रेमामध्ये अत्यंत आकंठ बुडून गेलेला असतो. तो देखील खूप भारावून गेलेला असतो आणि इथे दोघांमधली भांडणे न होता एकमेकांच्या प्रेमाने, एकमेकांच्या होणाऱ्या स्पर्शाने प्रेमाचा आनंद द्विगुणित झालेला आपल्याला पाहायला भेटत आहे. तिथे कोणीही नसतं, फक्त हे दोघं कला आणि अद्वैत असतात. त्यानंतर अद्वैत पुन्हा एकदा तिला डोळ्यात डोळे घालून मिठीत घेतो आणि हे सर्व रोमॅन्टिक अप्रतिम क्षण आपल्याला पाहायला भेटत आहे. अद्वैतने मागून येऊन कलाला मिठी मारलेली असते आणि ते दोघंही पूर्णपणे स्वतःचं देहभान विसरून गेलेले असतात. त्यानंतर अद्वैतचा हात जेव्हा कला जोरात चावते, त्याचं बोट कला जोरात चावते, त्यानंतर त्याला रिअलाईज होतं की खरंच हे स्वप्नच आहे, हे सत्य नसून स्वप्न आहे. या गोष्टी त्याला रिअलाईज होतात. हे कटू परंतु अगदी छान आणि गोड असं स्वप्न त्याने पाहिले.